shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. संपत्ती, संतती आणि संमती मिळावी यासाठी महिला मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करतात. पाच डिसेंबरला सुरू झालेलं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करण्यात येतं आणि यंदा मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटचा व्रत हे सव्वीस डिसेंबरला असणार आहे. या दिवशी महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन करून हळदी कुंकू करण्यात येतं. पण यंदा सव्वीस डिसेंबरला या वर्षातील म्हणजेच दोन हजार चोवीसमधील शेवटची एकादशीचं व्रत हे आलं आहे. एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. त्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता की उद्यापन त्या दिवशी करावं का, उपवास त्या दिवशी सोडावं. तर तज्ज्ञ सांगतात की मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशीचं व्रत हे पूर्णपणे वेगळं व्रत आहे. या दोघांचा काही संबंध नाही. ज्या लोकांचं एकादशीचं व्रत नाही त्यांनी उद्यापन करावं आणि नैवेद्य दाखवावा. ज्यांचं एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावं आणि रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावं. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रतविधान पूर्ण होते आणि एकादशीचा उपवासही चालू राहतो. आणि सफला एकादशीचं पारण वेळही सत्तावीस डिसेंबरला सकाळी सात वाजून बारा मिनिटापासून नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत असणारा या वेळेमध्ये आपल्याला आपलं एकादशीचं व्रत हे सोडायचं आहे. शास्त्रानुसार सफला एकादशीचे व्रत सर्व विधीसह पाळणाऱ्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ मिळते. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. असे केल्याने तुमचे नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होतं. यामुळे घरात कधीही पैशाच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला आज मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी घरात या ठिकाणी एक सुपारी ठेवायची. ही सुपारी ठेवल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण माता लक्ष्मीच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही करू शकतो, कारण आज आहे अतिशय दुर्मिळ योग. आज आहे मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार, त्याचबरोबर आज आली आहे safala ekadashi. म्हणूनच जर आपल्याला लक्ष्मीनारायणाचा एकत्रित आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर आवर्जून आपल्याला एक सुपारीचा उपाय जो आहे तो करायचा आहे. हिंदू धर्मात पूजेच्या साहित्यात सुपारीचा वापर महत्त्वाचा असतो. सुपारीला श्री गणेशाचे रूप मानले जाते. सुपारी गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. विष्णू देवाची आणि लक्ष्मी मातेच्या पूजेत देखील सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारीचा पूजेत वापर केल्याने सुख, समृद्धी तसेच घरात बरकत येते. ज्योतिषशास्त्रानुसार सुपारीचे चमत्कारिक उपाय केल्यामुळे आपल्याला अनेक समस्यांवर मातही करता येते. व्यवसाय, करिअरमध्ये आपल्याला यश मिळतं. घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. जर तुमच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा करिअरमध्ये अडथळे येत असतील, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, व्यवसायामध्ये यश मिळत नसेल किंवा लक्ष्मी प्राप्त होत नसेल तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक सुपारीही लागणार आहे. जी सुपारी आपल्याला घ्यायची ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती नवीनच असावी. अगोदर पूजेमध्ये वापरलेली आपल्याला सुपारी जी ती ह्या उपायाकरता घेता येणार नाही. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचे, एक तामण घ्यायचे. तामणावर आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्यात. त्या अक्षदांवर आपल्याला थोडंसं हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला ह्या सुपारीला ठेवायचं आणि सुपारीला आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. आपल्याला अकरा पळी पाणी हे अर्पण करायचे आहे. पाणी अर्पण करताना आपल्याला लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे.
ओम ह्रीम श्री महालक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीम श्री महालक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही दुधाने सुद्धा अभिषेक हा करू शकता. त्यानंतर आपल्याला सुपारीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावर आपल्याला हे जे विड एक विड्याचं जे पान आहे ते ठेवायचं आहे. आता विड्याच्या पानाची जी देठ आहे ते देवांच्या दिशेने होईल अशा रीतीने आपल्याला ठेवायचं आणि त्यावर आपल्याला सुपारीला ठेवायचं आहे. ह्या सुपारीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा तसेच एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं. आता काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर हात जोडून बसा, तुम्ही श्रव यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता ही सुपारी आणि तसेच जे विड्याचं पान आहे हे संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यानंतर आपल्याला ही सुपारी तिकडनं उचलायची, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला ह्या सुपारीला ठेवायचं आहे. तसेच त्यामध्ये दोन लवंगा ठेवायच्या, तसेच आपल्याला एक तुळशीचं पत्र ठेवायचं आणि त्याची एक पोटलीही बांधायची आणि ही पोटली आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्याला बांधायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आता तुमच्या व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, दुकान असेल तर ते नीट चालत नसेल तर हा उपाय तुम्ही तुमच्या दुकानाकरता सुद्धा करू शकता. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. ही शेवटची आपल्याला संधी आहे, कारण हा आहे मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे लक्ष्मी प्राप्ती, इच्छापूर्ती तसेच कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.